राम राम मंडळी, हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुमच्यासाठी खास होणार आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करू. शेतकरी बांधवांनो राम राम, आपण बघत आहात रॉयल शेतकरी. तर आम्ही जे आता तणनाशक आणलेले त्या तणनाशकचं नाव गबरू आहे शेतकरी बांधवांनो. तर ह्या औषधापासून खूप गुण जळून येतात, म्हणजे हे औषध खूप भारी आहे, तुम्ही सुद्धा मारू शकता. म्हणजे तुम्ही म्हणसाल कसं, तर शेतकरी बांधवांनो ह्या औषधापासून आम्ही पहिल्यांदा 3 औषध मारले, 3 राऊंडअप मारले, 3 तणनाशकच्या फवारणी केल्या, पण आमचं तण काही वाळून दिलं नाही. तर आम्ही फक्त दोनदाच ह्या औषधाची फवारणी केली, तर हा 8 दिवसामध्ये सारं तण वाळून गेलं आहे बघा. तर तुम्हाला दाखवतो तण कसं वाळलेलं आहे. तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका की तुमच्यासुद्धा शेतामधील तण कसं वाळेल ते सुद्धा सांगतो मी. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला लागणारा खर्च फक्त 20 रुपये लागणार आहे की तुम्हाला हे तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला हा जो <clears throat> डबका आहे का बघा, तुमच्या राडामध्ये जिथं दुकान आहे कुठं राम शहरामध्ये तिथून घेऊन यायचं आहे. आणल्याच्या नंतर तुम्हाला पिचकारीला बसवत आहे आणि त्या औषधाचं नाव आहे बघा गबरू. गबरू औषध म्हणजे असं आहे शेतकरी बांधवांनो, हे 8 दिवसामध्ये तुमचं संपूर्ण तण वाळून टाकेल. तर तुम्हाला दाखवतो तण कसं वाळलेलं आहे. तर तण म्हणजे एक काडीसुद्धा राहणार नाही, कोणतं तण असो, तुम्ही काँग्रेस असो काही असो. आणि हे औषध मक्कामधील आहे शेतकरी बांधवांनो. तर बघा सारे ना जेवढं गवत आहे, चिमुक काटा असो, प्रत्येक गवत वाळून गेलेलं आहे. कशामुळं, तर आम्ही पहिल्यांदा मारलं होतं, तर आता नवीन आमच्या शेतामध्ये तण झालं होतं, तर त्याच्यामुळे ते औषध मारण्याचं काम चालू आहे. म्हणजे एकसुद्धा काळी ठेवत नाही असं याचं काम आहे. तुमच्या राडामध्ये समजा कुंदा असो, हराळ असो, नष्ट करून टाकणारा गबरू. तर ह्या गबरू तुम्हाला फक्त आणि फक्त 800-900 रुपयाला भेटून जाईल शेतकरी बांधवांनो. पण तुम्हाला रोंडप आणायची आणि कोणतीच आणायची गरज राहणार नाही. तुमच्या शेतामधील संपूर्ण तण हा गबरून नष्ट करून टाकणार आहे. तर आम्ही 3दा मारलं होतं <clears throat> तणनाशक, पहिले रोंडप असो कोणतं भारी भारी मारलं होतं, पण त्यानं गवतच घेणं नाही. म्हणून आम्ही शेतामधील जे तणनाशक त्याचं नाव आहे गबरू, तर ते <clears throat> आणलं बघा आणि मारून दिलं. तर हे मारल्याच्या नंतर आमच्या शेतामधील जे आहे का बघा ते सारं गवत आहे तसं वाळून गेलं आहे, काँग्रेस असो काही असो. म्हणून आम्ही जिथं आमचं तण औषध मारायचं राहिलं होतं तर तिथं आम्ही औषध मारायला सुरुवात केली आहे बघा. तर शेतकरी बांधवांनो, आपण बघत आहात रॉयल शेतकरी. तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका की तुम्हाला <clears throat> शेतामधील काही टेक्निकल माहिती, काही दुसरी औषधाची माहिती, काही सगळं आपल्या चॅनलवर मिळून जाईल की संपूर्ण काही लाडके बहिणीची माहिती संपूर्ण आपल्या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. तर त्यामध्ये तुम्हाला हे खर्च फक्त 800 रुपये आणि हे 20 रुपयाचा डबा आणायचा आहे औषध मारण्यासाठी, तुमचं संपूर्ण तण वाळून जाईल. तर शेतकरी बांधवांनो, पहिल्यांदा काय झालं की औषध नुसतं खर्च लागून राहिला, ती औषधं डुप्लिकेट निघून राहिले. त्याच्यामुळं आम्ही चला म्हणलं बा आता औषध मिळेना मिळेल, मग आम्ही मक्कामधील अचानक औषध मारून पाहिलं तर सारं तण खतम झालं. आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.